नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही अडचणी, विघ्न, संकट, बाधा असतात. एखाद्याच्या विवाहामध्ये सतत येणाऱ्या अडचणी असतात किंवा कितीही मेहनत केली, कष्ट केले तरी देखील घरामध्ये आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या मार्गाने घराबाहेर जातो. घरामध्ये सततचे असणारे आजारपण किंवा घरामध्ये सतत होत असणारे भांडणं, कलह यामुळं आपण त्रस्त असतो आणि यासाठीच आपण अनेक उपाय, सेवा, तोटके देखील करत असतो. परंतु काही उपाय सेवा करत असताना जर काही विशिष्ट तिथींना जर केले तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. म्हणूनच आज आपण व्हिडिओमध्ये आपल्या कुटुंबावरील ही सर्व संकटं दूर होण्यासाठी आणि आपल्या कुटुंबाची भरभराट होण्यासाठी, आपल्या मुलाबाळांची, पतीची प्रगती होण्यासाठी एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. दर महिन्याला कोणत्या ना कोणत्या विशिष्ट तिथी येत असतात, जसं की अमावस्या असेल, पौर्णिमा, एकादशी, संकष्टी किंवा इतर सणवार. आणि या तिथींना जर आपण काही प्रभावी उपाय सेवा जर केल्या तर त्या तिथींच्या देवीदेवतांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न दूर होण्यास मदत होते. सोमवती अमावस्या ही सोमवारी येते आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले तर भगवान भोलेनाथांची कृपा आपल्याला प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर अमावस्या तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळं माता लक्ष्मीचा देखील आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. आता जो आपण आज या व्हिडिओमध्ये उपाय जाणून घेणार आहोत तर तो या अमावस्या तिथीला रात्री 3 सांजेच्या वेळेला करायचा आहे, म्हणजे 6:30 ते 7:30 या दरम्यान. जर तुम्हाला 6:30 ते 7:30 या दरम्यान जरी शक्य होत नसेल तर रात्री 12 वाजण्याच्या अगोदर तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर उपाय करत असताना सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेची, त्याचबरोबर आपल्या कुलदेवतेची, इष्टदेवतेची अगोदर पूजा करून घ्यायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे. त्यानंतर मी तुम्हाला काही वस्तू सांगणार आहे तर त्या एका प्लेटमध्ये घ्यायच्या आहेत. तर आपल्याला या उपायासाठी जे महत्त्वाची वस्तू लागणार आहे तर ती आहे तमालपत्र. 2 अखंड तमालपत्र आपल्याला घ्यायचे आहेत. ही तमालपत्र कुठेही फाटलेली, तुटलेली, किडलेली नसावीत अशी 2 तमालपत्र घ्यायची आहेत. त्याच्याबरोबरच 2 विड्याची पाने घ्यायची आहेत. ही पानं देखील कुठेही तुटलेली, फाटलेली, किडलेली नसावीत. अखंड पानं आपल्याला घ्यायची आहेत. थोडी मोठ्या आकाराची बघून ही पानं आपल्याला घ्यायची आहेत. आता मी तुम्हाला अखंड वस्तू प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, कारण आपण जे उपाय करतो, सेवा करतो तर ते आपल्याला अखंड फळ प्राप्त व्हावं या अपेक्षेने करत असतो. जर आपण उपाय करत असताना जर अखंड वस्तूंचा वापर केला तर आपल्याला फळ देखील अखंड प्राप्त होणार आहे. त्यामुळे उपाय करताना अखंड वस्तू वापराव्यात. त्याचबरोबर माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत, त्यामुळे उपायासाठी अखंड वस्तूच नेहमी वापरत यावेत. आता या 2 तमालपत्र आणि विड्याच्या पानावरती आपल्याला एक ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. अखंड 5 लवंगा ठेवायच्या आहेत, 5 काळी मिरी ठेवायची आहेत. त्यावर एक तुरटीचा खडा ठेवायचा आहे. एका सुपारीच्या आकाराचा हा तुरटीचा खडा असावा. त्यावरती थोडंसं खडं मीठ ठेवायचं आहे आणि त्यावरती भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या ठेवायच्या आहेत आणि या वस्तू घेऊन आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. आता हा उपाय करत असताना कुटुंबातील कोणत्याही कर्त्या व्यक्तींना हा उपाय करायचा आहे, कारण हा उपाय आपल्या कुटुंबावरील सर्व संकट, विघ्न, बाधा, अडचणी दूर करण्यासाठी आहे.
त्यामुळे उपाय करत असताना कोणत्याही व्यक्तीनं कुटुंबातील केला तर देखील चालेल. तसेच हा उपाय करत असताना कुटुंबातील सर्व व्यक्ती एकत्र असाव्यात. आता उपाय करत असताना सर्वप्रथम या वस्तू घेऊन आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. माता लक्ष्मीचं 108 वेळा नामस्मरण करायचं आहे. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. तुम्हाला माता लक्ष्मीचा कोणताही दुसरा मंत्र जप येत असेल तर तो करायचा आहे. श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण किंवा श्रवण करू शकता. ते शक्य नसेल तरी देखील मंत्राचा जप करायचा आहे. सोमवती अमावस्या सोमवारी येत असल्यामुळं आपल्याला भगवान भोलेनाथांचं ओम नमः शिवाय या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला या वस्तू अभिमंत्रित झाल्यानंतर आपल्या जे इच्छा असतील, मनोकामना असतील, जी काही संकट असेल, विघ्न असतील तर ती आपल्या कुलदेवतेला, इष्टदेवतेला, माता लक्ष्मीला, भगवान भोलेनाथांना, भगवान श्रीहरी विष्णूंना बोलून दाखवायचे आहे. मनापासून प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आपल्याला देवघरासमोर बसवायचं आहे. प्रत्येक व्यक्तीवरून 7 वेळा या वस्तू फिरवून घ्यायच्या आहेत. घड्याळाचा काटा फिरतो तर त्याप्रमाणे तुम्हाला फिरवून घ्यायचं आहे. अगदी 6 महिन्याचं बाळ असेल तर त्याच्यावरून देखील तुम्ही या वस्तू उतरून घेऊ शकता. सर्वांच्यावरून उतरत असताना आपल्या घरातील, कुटुंबातील जे व्यक्तींच्या बाबतीत ज्या काही अडचणी असतील तर त्या बोलून दाखवत दाखवत तुम्हाला हा उपाय करायचा आहे. त्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे, जिथून आपल्या घरामध्ये ही सर्व अडचणी, विघ्न, संकट, बाधा येत असतात, तर या मुख्य प्रवेशद्वारावर देखील आपल्याला 7 वेळा या वस्तू उतरवून घ्यायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देवघरासमोरच बसून या वस्तू आपल्याला पेटवून द्यायच्या आहेत. संपूर्ण वस्तू या देवघरात समोरच ठेवून आपल्याला जाळून टाकायच्या आहेत. त्यानंतर जाळून झाल्यानंतर पुन्हा एकदा एका प्लेटमध्ये भीमसेनी कापराच्या 4 ते 5 वड्या घ्यायच्या आहेत. यावरती तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडीशी पिवळी मोहरी टाकायची आहे आणि या वस्तू तुम्हाला घरामध्ये जाळायच्या आहेत. संपूर्ण घरामध्ये याचा जास्तीत जास्त धूर करायचा आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी पसरलेली आहे तर ती दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. एखाद्यानं करणी बाधा केली असेल किंवा ग्रहदोष असतील, वास्तुदोष असतील किंवा इतर कोणतीही अडचण असेल किंवा आजारपण असेल तर ते देखील दूर होऊन आपल्या ज्या इच्छा असतील, मनोकामना होत असतील तर त्या पूर्ण होणार आहेत. आता हा उपाय करत असताना तुम्ही फक्त सोमवती अमावस्येला करून चालणार नाही, तर दर महिन्याला अमावस्या येते, पौर्णिमा येते, संकष्टी येते, एकादशी येते किंवा कोणताही सणवार येतो, त्याचबरोबर दर शनिवारी, मंगळवारी किंवा शुक्रवारी तुम्ही हा उपाय करू शकता. आपल्या घरामध्ये जर सतत काही ना काही अडचणी येत आहेत किंवा तुम्ही कितीही मेहनत करत असाल, कष्ट करत असाल तर तरी देखील घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा कोणतंही काम करायला जात तर त्यामध्ये जर सतत अडचणी येत असतील, घरामध्ये सतत वादविवाद होत असतील किंवा पितृदोष असेल, इतर कोणतीही जर संकट बाधा तुम्हाला जर जाणवत असेल तर त्यावेळेला तुम्ही हा आपल्या कुटुंबाच्या भरभराटीसाठी आणि ही संकटं दूर होण्यासाठी उपाय करू शकता. उपाय करत असताना फक्त मनापासून आणि श्रद्धेने करायला हवा, तरच तुम्ही केलेल्या उपायाचं तुम्हाला निश्चित फळ प्राप्त होणार आहे.
त्याचबरोबर मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत तर त्या वस्तू सर्व आपल्या कुटुंबामध्ये ज्या काही अडचणी आहेत, विघ्न आहेत, बाधा आहेत तर त्या सर्व दूर करणाऱ्या आहेत. त्यामुळं उपाय करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करावा. त्याचबरोबर कोणती ना कोणती विशिष्ट तिथी कोणत्या ना कोणत्या देवी देवतेला समर्पित असते, तर तुम्हाला ज्या वेळेला हा उपाय करायचा असेल तर त्या विशिष्ट देवी देवतेचं नामस्मरण करायचं आहे, त्या विशिष्ट देवी देवतेला प्रार्थना करायची आहे आणि मग हा उपाय करायचा आहे. उपाय करत असताना आपल्या कुलदेवतेचं नामस्मरण करायला विसरायचं नाही. कुलदेवतेचं, इष्टदेवतेचं देखील नामस्मरण करायचं आहे. भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे आणि मगच हा उपाय आपल्याला करायचा आहे. अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आहे. आपल्या कुटुंबावर जी काही विघ्न संकट आहेत तर ती सर्व दूर करणारा हा उपाय आहे. आणि हा उपाय करत असताना शक्यतो विशिष्ट तिथींना आपण हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर शनिवारी हा उपाय करायचा आहे, जेणेकरून शनिदेवाची साडेसाती आपल्यावरील, आपल्या कुटुंबावरील दूर होण्यास मदत होणार आहे. त्याचबरोबर सकाळी ज्या वेळेला आपण आंघोळ करत असतो तर हा उपाय ज्या दिवशी आपण करणार आहोत तर त्या दिवशी आपल्याला सकाळी सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर काळे तीळ आणि खडे मीठ टाकायचं आहे. थोडासा तुरटीचा खडा टाकायचा आहे, जेणेकरून आपल्या सर्वांच्या शरीरावर जी नकारात्मकता पसरलेली आहे तर ती देखील दूर होण्यास मदत होणार आहे. आणि संध्याकाळी 6:30 ते 7:30 या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. 6:30 ते 7:30 या दरम्यान माता लक्ष्मी पृथ्वीवर वास करत असते आणि त्यामुळे आपल्याला हा उपाय त्यावेळेतच करायचा आहे. पण शक्यतो तुम्हाला यावेळेत जर शक्य होत नसेल तर तुम्ही मग रात्री 11:30 12 वाजण्याच्या अगोदर हा उपाय करू शकता. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.